नमस्कार शेतकरी मित्रांनो, बळीराजा चॅनलमध्ये आपल्या सर्वांचे मनापासून स्वागत. आज आपण आतापर्यंत आलेल्या महाराष्ट्रातील प्रमुख बाजार समित्यांचे कांदा बाजार बघणार आहेत. तत्पूर्वी आपला छोटीशी विनंती, जर आपण चॅनलला नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन प्रेस करा. चला तर बघूया सविस्तर माहिती. प्रथम बाजार समिती कोल्हापूर येथे चार हजार ऐंशी क्विंटलच्या अवकाली कमीत कमी भाव मिळाला सहाशे, जास्तीत जास्त भाव मिळाला सतराशे, सर्वसाधारण भाव मिळाला बाराशे रुपये प्रति क्विंटल याप्रमाणे. यापुढील बाजार समिती लासलगाव येथे उन्हाळ कांद्याच्या अवकाली सहा हजार दोनशे अठ्ठावीस क्विंटलची कमीत कमी भाव मिळाला सातशे, जास्तीत जास्त भाव मिळाला अठराशे एक, सर्वसाधारण भाव मिळाला चौदाशे रुपये प्रति क्विंटल याप्रमाणे. पुढील बाजार समिती लासलगाव विंचूर येथे उन्हाळ कांद्याच्या अवकाली एकवीस हजार चारशे क्विंटलची कमीत कमी भाव मिळाला सातशे पन्नास, जास्तीत जास्त भाव मिळाला सोळाशे, सर्वसाधारण भाव मिळाला चौदाशे तीस रुपये. पुढील बाजार समिती जुन्नर आळेफाटा येथे आठ हजार सातशे ऐंशी क्विंटलच्या अवकाली कमीत कमी भाव मिळाला नऊशे, जास्तीत जास्त भाव मिळाला सतराशे दहा, सर्वसाधारण भाव मिळाला चौदाशे रुपये प्रति क्विंटल याप्रमाणे. पुढील बाजार समिती सोलापूर येथे पंचवीस हजार दोनशे सदुसष्ट क्विंटलच्या अवकाली कमीत कमी भाव मिळाला दोनशे, जास्तीत जास्त भाव मिळाला दोन हजार, सर्वसाधारण भाव मिळाला अकराशे रुपये प्रति क्विंटल याप्रमाणे. पुढील बाजार समिती पुणे येथे लोकल कांद्याच्या अवकाली बारा हजार तीनशे ब्याऐंशी क्विंटलची कमीत कमी भाव मिळाला पाचशे, जास्तीत जास्त भाव मिळाला पंधराशे, सर्वसाधारण भाव मिळाला एक हजार रुपये प्रति क्विंटल. पुढील बाजार समिती संगमनेर येथे उन्हाळ कांद्याच्या अवकाली दहा हजार चारशे पंच्याण्णव क्विंटलची कमीत कमी भाव मिळाला दोनशे, जास्तीत जास्त भाव मिळाला सोळाशे, सर्वसाधारण भाव मिळाला नऊशे रुपये प्रति क्विंटल याप्रमाणे.